आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3193 यावर निरूपण पाहणार आहोत. कल्पतरु अंगी इच्छिले ते फळ, अभागी दुर्बळ भावी सिद्धी, धन्य त्या जाती धन्य त्या जाती, नारायण चित्ती साठविला, बिजायसा द्यावा उदके अंकुर, गुणाचे प्रकार ज्याचे तया, तुका म्हणे कळे पारखिया हिरा, ओझे पाटी खरा चंदनाचे, धन्य त्या जाती धन्य त्या जाती, नारायण चित्ती साठविला. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत. आपण 2 दिवस जे निरूपण मांडलं, लक्ष्म्या आल्या होत्या, महालक्ष्म्या आपल्या जीवनामध्ये आपल्या घरी आल्या, त्यांना आपण जेवण केलं. आज आपला लक्ष्मीला विदा करण्याचा दिवस आहे आणि लक्ष्मी सतत आपल्या जीवनामध्ये राहावी असं प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये वाटत असतं आणि त्याचं उत्तर या अभंगामधून आहे असं मला वाटतं. कारण महाराज सांगतात, कल्पतरू अंगी इच्छिले ते फळ, अभागी दुर्बळ भावी सिद्धी. आता कल्पतरू, महाराज सांगतात की कल्पतरूच्या अंगामध्ये एवढं बळ आहे की ती कल्पतरू असणारं झाड तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जी इच्छा कराल ते फळ देण्याचं तुमच्या जीवनामध्ये त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, असा सरळ पहिल्या ओळीचा अर्थ होतो. आता तुमच्या जीवनामध्ये कल्पतरूचं झाड तुम्ही पाहिलेलं आहे का? माझ्या जीवनामध्ये तर मी कल्पतरूचं झाड काही पाहिलेलं नाही. आमच्यासारखा महाराज कल्पतरूचं झाड सांगतो, तुमच्यासारखे लगेच त्याच्यावर माना डवलितात, कल्पतरूच्या झाडाखाली बसलं की म्हणेल ते मिळतं, असं तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये डवलिता. त्याचा अर्थ नेमका काय आहे? कारण आपल्या जीवनामध्ये कल्पतरूचं झाड कारण या जगामध्ये कुठंच नाही. तुम्ही पाहिलं नाही, मी पाहिलं नाही, माझ्या जीवनामध्ये आजपर्यंत तरी एखाद्याला तरी त्या कल्पतरूचं झाड सापडलं आहे, त्याच्याखाली तो बसलेला आहे आणि त्याला ते फळ प्राप्त झाले, असा एकही मनुष्य माझ्या जीवनामध्ये मी ऐकलेला नाही. कल्पतरू म्हणजे काय? कारण तुम्हाला जो मिळालेला देह आहे, तुम्हाला मला आपल्याला प्रत्येकाला जो देह मिळालेला आहे तो कल्पतरूच आहे. कारण आपल्या जीवनामध्ये, कारण महाराजाला हेच सांगायचं आहे, आपला अज्ञान आपल्या जीवनामध्ये आडतं. आपला देह हा सामान्य नाही, आपण जो इच्छा कराल ती आपल्या जीवनामध्ये प्राप्त होते. मग आपल्या जीवनामध्ये, आता माझ्या जीवनामध्ये मी जर म्हटलं मला 1 लाख रुपये मिळू दे, 1 लाख रुपये मिळू दे, असा जप केला महिना दिवस 15 दिवस, मिळतील का? तुमच्या जीवनामध्ये तसेही 1 लाख रुपये तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाहीत. इच्छिले ते फळ तुम्हाला मिळेल, पण तुमच्या जीवनामध्ये तसे प्रयत्न करावे लागतील, तसं कर्म करावं लागेल. किंवा ज्याला ज्यानं आपल्याला जे फळ पाहिजे, समजा मला उदाहरणार्थ कलेक्टर व्हायचं आहे किंवा मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, तर जो इंजिनियर झालेला आहे त्या तुमच्या जीवनामध्ये पहिलीपासून तुमच्या जीवनामध्ये अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास करून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ते डॉक्टर, इंजिनियर त्याच्या परीक्षामध्ये उत्तीर्ण होऊन तुमच्या जीवनामध्ये ते फळ मिळतं. हे सहज आपल्या जीवनामध्ये मिळत नाही. म्हणून कल्पतरू अंगी इच्छिले ते फळ, आपल्या जीवनामध्ये तुम्ही इच्छा कराल ते तुम्हाला मिळणार आहे. पण तुमची इच्छा करणारे या जगामध्ये 100% लोक या जगामध्ये इच्छा करतात, संसारात, परमार्थात, व्यवहारात, राजकारणात, पण नुसती कोरडी इच्छा करून तुमच्या जीवनामध्ये ते फळ मिळत नाही. कारण नुसते इच्छेनं जर फळ या जगामध्ये मिळालं असतं तर प्रत्येकाला फळ मिळालं असतं. इच्छा करून आपल्या जीवनामध्ये फळ मिळत नाही का, त्याच्यासाठी कर्म करावं लागतं, त्याच्यासाठी योग्य मार्गानं तुमच्या जीवनामध्ये पाऊलं टाकावं लागतं, योग्य गुरुची गरज आहे आपल्या जीवनामध्ये, त्यावेळेस ते फळ मिळतं आपल्या जीवनामध्ये. म्हणून या जगामध्ये कारण जे 100% लोक आहेत, आता माझं एक मत आहे की संसारामधलं त्यांच्या जीवनामध्ये कोणाला डॉक्टर, इंजिनियर, उद्योगपती असं जे व्हायचं आहे ते एक 10% लोकाला त्यांच्या जीवनामध्ये ते जे इच्छा करतात ते त्यांच्या जीवनामध्ये त्यांना प्राप्त होतं. 10% लोकाला. 90% लोक त्यांच्या जीवनामध्ये नुसती इच्छा करतात, चुकीच्या मार्गाने इच्छा करतात किंवा मार्ग चुकीचा निवडतात, गुरु चुकीचा निवडतात आणि दोष मग दुसऱ्यावर देतात आणि त्यांच्या जीवनामध्ये मग ते कितीही दिवस त्यांच्या जीवनामध्ये चुकीचे प्रयत्न, चुकीचा गुरु आणि त्यांच्या जीवनामध्ये ते फळ मिळत नाही. असे किती टक्के लोक आहेत तर 90% लोक असे आहेत. आणि परमार्थामध्ये जर पाहिलं तर 98% लोक त्यांच्या जीवनामध्ये त्यांना मार्गच कळत नाही, कोणत्या मार्गानं जावं, त्यांना गुरुही तसा मिळत नाही, त्यांच्या जीवनामध्ये योग्य गुरु त्यांच्या जीवनामध्ये हुडकीत नाहीत. 2% लोक फक्त या जगामध्ये त्यांच्या जीवनामध्ये योग्य मार्गाने, योग्य गुरुच्या साधनेनं त्यांच्या जीवनामध्ये ते त्यांच्या मनामधली जे इच्छा आहे ते प्रयत्न करतात आणि ते फळ त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करतात. म्हणून महाराज जे दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, धन्य त्या जाती धन्य त्या जाती नारायण चित्ती साठविला. कारण दोन वेळेस महाराजांनी म्हटलं धन्य त्या जाती धन्य त्या जाती नारायण चित्ती साठविला. कारण ह्या 2% लोकांनाच त्यांच्या जीवनामध्ये जो चित्तामध्ये असणारा नारायण त्यांना प्राप्त करून घेता आलेला आहे असं महाराजाला सांगायचं आहे. आता मला एक सांगायचं आहे की कल्पतरू म्हणजे आपल्याला हा जो देह मिळालेला आहे मग आपण इच्छा करतो, फळ का मिळत नाही? कारण या जगामध्ये किती लोक चक्रवर्ती होऊन गेले? या जगामध्ये मोजकेच लोक चक्रवर्ती झाले. अंबरीश आहे, कार्तवीर्य आहे, दिलीप आहे, बृहद्रथ आहे, रतिदेव आहे, राम, शिबी, भगीरथ, दुष्यंत, माधाता, यशंती, यशबिंदू, सगर, प्रियव्रत, भरत, हरिश्चंद्र, विक्रमादित्य, अशोक सम्राट, युधिष्ठिर असे मोजकेच लोक चक्रवर्ती म्हणजे सार्वभौम त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी राज्य केलं. आता हे चक्रवर्ती पद त्यांच्या जीवनामध्ये सहज मिळालं का? नाही सहज मिळालं. इच्छा करून नाही, युद्ध करावं लागलं. आता आपल्याला ह्याच्यावर साधं उदाहरण देतो, महाभारतातच घ्या. महाभारताचं जे युद्ध झालं, तुम्हाला सर्वांना कथा माहीत आहे, थोडक्यामध्ये सांगतो. कारण पांडवाकडं 7 अक्षणी सेना होती आणि कौरवाकडं 9 अक्षणी सेना होती. पण कौरवाचा सेनापती कोण होता? पहिला सुरू भीष्माचार्य त्यांचे सेनापती होते. आणि इकडं यांचा सेनापती जरी यांचा कारण दुसरा असला, कारण पांडवाचा जो सेनापती आहे धृष्टद्युम्न हा सेनापती आहे, मात्र पूर्ण सूत्र कोणाच्या हातात आहे तर भगवान श्रीकृष्ण हे सारथी म्हणून त्यांच्या जीवनामध्ये काम करतात. पण पूर्ण जे लढाईची जी रणनीती आहे ती भगवान श्रीकृष्णाच्या अधीन ते चाललं जातं. म्हणून पांडव त्यांच्या जीवनामध्ये कारण विजय होतात. पण किती पांडवाचंही 7 अक्षणी सैन्य मारलं जातं आणि कौरवाचंही एकही मनुष्य जिवंत राहत नाही. त्यावेळेस ते चक्रवर्ती पद मिळतं. अशोक सम्राटसुद्धा त्याच्या जीवनामध्ये चक्रवर्ती झाला, पण कसा झाला, काय सहज यश मिळालं का त्याच्या जीवनामध्ये? ही कलिंगचं ज्यावेळेस युद्ध झालं, कलिंगेच्या युद्धामध्ये एवढे लोक मारले गेले, एवढं महान युद्ध अशोक सम्राटच्या ह्याच्यामध्ये झाल्यानंतर तिथल्या, कारण त्या काळामध्ये स्त्रियासुद्धा बंदी, कारण जिंकलं ते कलिंगेचं युद्ध अशोक सम्राट, लाखो करोडो लोक त्याच्यामध्ये मेले आणि ती स्त्रिया कलिंग देशाच्या त्यांनी बंदी बांधून आणल्या. त्या अशोक सम्राटला त्याच्या जीवनामध्ये पश्चाताप झाला आणि त्यानं बौद्ध धर्माचा त्यानंतर स्वीकार केला. हिंसेचा मार्गच त्यानं त्याच्या जीवनामध्ये बंद केला. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे तुम्हाला म्हणायचं की इच्छिले ते फळ मिळतं. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो. कारण हे जे सम्राट राज्य जेवढे झालेत त्याच्यापैकी एक सम्राट राज्य त्याच्या जीवनामध्ये, कारण ते युद्ध करायचे आणि हारायचा.
हारल्यानंतर एक राजा काय झाला, तो हारल्यानंतर त्यानं बत्तर हारला आणि त्यानं ठरविलं की आता आत्महत्या करायची, दुसरा काय पर्याय नाही. रात्रभर विचार केला आणि दुसऱ्या दिवशी गपचिपच तो निघून जंगलामध्ये असं गेला आणि तिथं एका झाड बघून त्या झाडावर त्यानं आत्महत्या करायचं ठरविलं. ठरविल्यानंतर ते त्या झाडाच्या खाली एक ज्याला हातही नाहीत आणि पायही नाहीत असा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याला आणून त्याच्या घरचे बसविले जात होतं आणि ते देवाचं चिंतन दिवसभर त्याच्या जीवनामध्ये करीत राहत होतं. राजा त्याला मरायचं ह्या भावनेनं त्याच्या जीवनामध्ये वरी चढला, त्याला खाली बुडाला कोण आहे याचंही भान राहिलेलं नाही. आणि आत्महत्या करायची म्हणल्यावर तो भगवंताला मोठ्यानं रडून आपलं दुःख सांगू लागला. एवढं बत्थर हारणं माझ्या जीवनामध्ये आलं, एवढं वाईट मरण माझ्या जीवनामध्ये आलं, असं म्हणून घराने करू लागला मरण फाशी घेण्याच्या आधी. आणि त्यावेळेस ती त्यानं दोर बांधला आणि फाशी घेणार इतक्यात ते खालून ते जे तुंड होतं त्या तुंड्यानं मला, ए राजा, ए राजा, थोडं ऐक माझे शब्द ऐक, जरा खाली ये, असं तो म्हणायला. तर की त्याला वाटलं इकडून तिकडून कोणी तर माणूस दिसणार नाही, ए राजा, ए राजा कोण म्हणायला. आणि त्यानं सांगितलं आता काही नाही, माझा पूर्ण निर्धार झालेला आहे, आता मी फाशी घेणार आहे, तू कोण असणार मला काय माहीत नाही. अरे राजा, तू खाली येऊन तर दोन शब्द एकदा, तू जो दोन शब्द माझ्याशी बोल, मी या झाडाच्या बुडालाच बसलेला आहे, तू मला वलांडून तू वरी झाडावर चढलेला आहेस, तू मला सुद्धा पाहिलेलं नाहीस. तुझ्या त्या मनामध्ये ते हार असल्यामुळे तुझ्या फक्त मनामध्ये मरणच घ्यायचं, मरणच तू पत्करल्यामुळं तुला भानच तुझ्या जीवनामध्ये राहिलेलं नाही. ते राजा म्हणाला, नाही नाही, मला आता काही तू सांगू नको. त्यानं सांगितलं फक्त एक मिनिट तू ये माझ्यापाशी आणि तू मी जे बोलतो ते एक मिनिट समोर माझ्या तू बोल, एक मिनिटानंतर तुला फाशी घ्यायची तर फाशी घे, असं माझं काही हरकत नाही. असं म्हणल्यानंतर तो राजा खाली आला आणि खाली आला आणि पाहिलं, त्या बुडाला पाहिलं तर काय त्याला हातही नाहीत आणि पायही नाहीत, तोंडावर असं मस्त तेज आहे, भगवंताच्या भजनामध्ये तो लीन आहे. मग त्यानं सांगितलं, अरे राजा, अरे मला हातही नाहीत आणि पायही नाहीत, मी माझ्या जीवनामध्ये एवढा आनंदी आहे, तो भगवान मला प्राप्त झालेला आहे, याच्यासारखं भाग्य माझ्या जीवनामध्ये का आहे? आणि काय तुला तर दोन हात आहेत, दोन पाय आहेत, तुला काय पाहिजे तुला? कारण तुझ्या जीवनामध्ये चक्रवर्ती व्हायचं ना, तू या जगाचं राज्य, जगावर राज्य करशील, तू चक्रवर्ती होशील, तुला तर दोन हात दोन पाय तुझ्या जीवनामध्ये दिलेले आहेत. या माझ्या शब्दावर विश्वास ठेव आणि तू घरात परत जा. मग त्याच्याही लक्षात आलं की ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, तो त्या भगवंताची प्राप्ती करू शकतो. आपल्या जीवनामध्ये तर दोन हात आहेत, दोन पाय आहेत आणि आपण हार मानून फाशी घ्यायला निघालो. त्या राजानं नंतर चक्रवर्ती पद त्याच्या जीवनामध्ये भूषविलं. तसं म्हणून आपल्या जीवनामध्ये तुम्ही जे इच्छा कराल ते तुमच्या जीवनामध्ये फळ मिळतं. पण आभागी दुर्बळ भावी जन. आता हे जे तुम्हाला म्हणलं ना, या संसारामध्ये 90% आणि परमार्थामध्ये 98% आभागी दुर्बळ म्हणजे दरिद्री लोक आहेत. सर्व सिद्धी या देहामध्ये आहेत, पण ती प्राप्त करून कशा घ्यायच्या, आपला अहंकार आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुधर बसू देत नाही आणि त्या अहंकारामुळे ते कुणाकडं जात नाहीत, कुणाला विचारित नाहीत, ह्यांच्या ह्यांच्याच मनानं ह्यांच्या जीवनामध्ये त्यांचं कर्म चालू असतं. म्हणून अशा आभागी लोकाला या जगामध्ये कुणीही विचारलं जात नाही, याची काहीही किंमत नाही. कारण असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, धन्य त्या जाती धन्य त्या जाती नारायण चित्ती साठविला. आता इथं अत्यंत महत्त्वाचं महाराजांना सांगितलं आहे, धन्य त्या जाती धन्य त्या जाती. कोणत्या जाती धन्य? कारण म्हणलं की 100% लोक या जगामध्ये, कारण त्यांना पूर्ण सिद्धी त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी भगवंतानं तुम्हाला इथं पाठवलेलं आहे किंवा आलेला आहात आपण आपल्या जीवनामध्ये. आपल्याला काय प्राप्त करून घ्यायचं, देव प्राप्त करून घ्यायचा, धन प्राप्त करून घ्यायचं, राजा व्हायचं, इंद्र व्हायचं, चंद्र व्हायचं, काय व्हायचंय ते आपल्या जीवनामध्ये आपल्याला होता येतं. मात्र 2% लोकच आहेत धन्य त्या जाती धन्य त्या जाती नारायण चित्ती साठविला. आता प्रत्येकाच्या चित्तामध्ये नारायण आहे. नारायण नाही असा एकही मनुष्य या जगामध्ये नाही. पण चित्तामध्ये नारायण असून त्या नारायणाला प्राप्त करणारे लोक या जगामध्ये 2% आहेत. कारण 98% लोकाला त्यांच्या जीवनामध्ये तो नारायण प्राप्त करता आलेला नाही. ही शोकांतिका आहे त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांना धन्यता तर त्यांच्या जीवनामध्ये देताच येत नाही. ते कितीही त्यांच्या जीवनामध्ये श्रेष्ठ तुम्ही त्यांना समजित असताल, ज्याला त्याच्या जीवनामध्ये चित्तामधला नारायण कळालेला नाही, ज्याला आपल्या देहामधला नारायण कळालेला नाही, त्याला या चराचरामधला काय नारायण कळणार आहे, त्याला मूर्तीमधला त्याच्या जीवनामध्ये काय नारायण कळणार आहे? कुठलाच नारायण त्याच्या जीवनामध्ये कळत नाही. जोपर्यंत आपल्या चित्तामधला नारायण कळत नाही तोपर्यंत आपला कोणत्याही देवामधला किंवा या चराचरामध्येही तो नारायण आहे हे आपल्या जीवनामध्ये कळतच नाही. म्हणून धन्य लोक आहे, धन्य ते धन्य त्या जाती धन्य त्या जाती, कारण त्याच जाती धन्य आहेत ज्या 2% लोकांनी नारायणाची प्राप्ती केलेली आहेत.
ज्यांनी कारण संताच्या वचनाप्रमाणे, शास्त्राच्या वचनाप्रमाणे, कारण ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे त्या माणसाच्या सांगितल्याप्रमाणे त्याच्या, कारण त्यालाच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यावं लागतं. नारायण कुणालाही तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. जरी शास्त्र तुमच्या जीवनामध्ये पाठ केलं, जननारायणाची प्राप्ती करून घेतलेली आहे, अशाच पुरुषाच्या मागं तुमच्या जीवनामध्ये जावं लागतं, अशालाच तुमच्या जीवनामध्ये गुरु करून घ्यावं लागतं, असाच तुमच्या जीवनामध्ये तो मार्गदर्शन करीत असतो. आणि त्या मार्गदर्शनाने तुमच्या जीवनामध्ये तुमच्या चित्तामध्ये असलेल्या नारायणाची तो मनुष्य तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून देतो. म्हणून तेच लोक या जगामध्ये धन्य आहेत आणि त्यालाच धन्यता जगद्गुरु तुकोबाराय देतात. असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होता. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बिजायसा द्यावा उदके अंकुर, गुणाचे प्रकार ज्याचे तया. कारण इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. आता बीज, आता जसं बीज असेल त्याप्रमाणे त्या बीजाला फळ लागत असतात. महाराज सांगतात, बीजा ऐसा द्यावा उदके अंकुर, गुणाचे प्रकार ज्याचे तया. कारण जसं बीज, कारण जे बीज, काही बीज 100% उगवणार असतं, काही 90% उगवून क्षमता असते, काही 80%, 60%, 40%, 50%, 30%, 20% असे बीजामध्ये जी उगवण्याची क्षमता आहे त्या बियामध्ये ती अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या जीवनामध्ये जमीन सुपीक केलेली आहे, जमीन निर्मळ आहे, तिथं पाणी आहे, पण बीजामध्ये जर उगवण शक्ती नसेल, उगवण्याची त्याची जर शक्ती कमकुवत असेल, जशी त्याची शक्ती आता 60% उगवणारं बी आणि 100% उगवणारं जे झाड आहे त्या दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक राहणार आहे. आता 30%, 40% ह्या प्रत्येकामध्ये कारण गुणाचा प्रकार पडणार आहे. कारण त्या झाडामध्ये त्या अंकुर जो फुटणार आहे त्या अंकुरामध्ये जे तेज राहणार आहे, त्या फुलामध्ये बीजामध्ये जे तेज आहे तेच त्या फुलामध्ये तुमच्या जीवनामध्ये दिसणार आहे. म्हणून हे गुणाचे प्रकार भिन्न पडणार आहेत. कारण त्या बीजाच्या अंगी जे गुण आहेत, ज्याच्या अंगी 100% उगवण्याचे गुण आहेत, त्या बीजाचा फळ वेगळंच असणार आहे. 80%चं वेगळं आहे, 60%चं, 40%चं, 20%चं, हे प्रत्येक त्या, कारण बीज एकच झाडाचे बीज आहेत, पण त्या बीजाचे जे गुण आहेत कारण सगळ्या झाडाच्या म्हणजे एका झाडाचं जरी बीज सर्व तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एका सोयाबीनचं आपण घेतलं, त्याला 100 शेंगा लागतात, तर 100 शेंगाचे किती त्याचे दाणे 3-3 4-4 झाले तर त्याला 300-400 दाणे होतात. मग 400 दाणे तुमच्या जीवनामध्ये 100% उगवून शक्तीची त्यांच्यात क्षमता असते का? नाही नाही. त्याच्यामध्ये काय 5-50 किंवा 10% दाणे फक्त त्यांच्यामध्ये 100% उगवून क्षमता असते. मग काही 80 काही 60 असते. म्हणून त्यांचे गुणाचे जे प्रकार आहेत हे भिन्न भिन्न असतात. त्याला कितीही जमीन चांगली असली, कितीही पाणी दिलं तर ते पाणी आणि त्या जमिनीवर काही अवलंबून नाही, कारण त्याच्या उगवण शक्ती जी आहे त्या बीजाची ते अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये हे जे बीज तुमच्या अंतःकरणामध्ये जे फुटायला पाहिजे, कोणतं बीज तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अंतःकरणामध्ये, कारण प्रेमाचं बीज आहे ते खुलायला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. कारण त्या प्रेमाच्या बीजाला तुमच्या जीवनामध्ये अत्यंत नाजूक असणारं ते प्रेमाचं बीज आहे. त्याला तुमच्या जीवनामध्ये ते जमीन कितीही चांगली असली, थोडंही त्याला वातावरण कारण त्याला जमत नाही, ते झाड कोमजलं जातं. म्हणून त्या तुमच्या प्रेमाच्या बीजाला तुमच्या जीवनामध्ये खुलविण्यासाठी, कारण तुमच्या जीवनामध्ये कारण जमीन चांगली लागते आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्य या जगामध्ये हो भिन्न भिन्न त्याचे गुण आहेत, भिन्न भिन्न स्वभाव आहेत, प्रत्येकाची आवड निवड या जगामध्ये वेगवेगळी आहे. त्याप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये त्याला फळ मिळत असतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे कळे पारखिया हिरा, ओझे पाटी खरा चंदनाचे. इथेही महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. महाराज सांगतात की हिरा हिरा ठीक आहे, हिरा ओळखण्याची पारख कुणाला आहे? कारण हिरा ओळखण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये रत्न पारखीच लागतो. रत्न पारख्याशिवाय हिरा ओळखला जात नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये संत ओळखायचे. कोण संत ओळखू शकल? जो संत आहे तोच संत या जगामध्ये संताची ओळख होऊ शकते. ज्याला संतच नाही त्याला या जगामध्ये संत कळतच नसतात. संत त्याच्या जीवनामध्ये ओळखूच येत नाही नसतात, हे महाराजाला सांगायचं आहे. दुसरं महाराजांना म्हणतात, ओझे पाठी खरा चंदनाचे. कारण गाढवाच्या पाठीवर चंदनाचं ओझं दिलेलं आहे. आता त्या गाढवाला त्या चंदनाचा सुगंधाचा काही संबंध आहे का? त्या चंदनाचा काही उपयोग त्या गाढवाला आहे का? चंदनाच्या लाकडाचं ओझं काय आणि बाबळीच्या लाकडाचं ओझं काय? त्या गाढवाला ते ओझंच व्हायचं काम आहे. त्या चंदनाच्या लाकडाचा सुगंधाचा गाढवाच्या जीवनामध्ये काही संबंध नाही. तसं आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या कारण इथं जन्माला जो आपण आलेला आहोत, प्रत्येक मनुष्य महाराजाला सांगायचं की कल्पतरुअंगी इच्छिले ते फळ अभागी दुर्बळ भावी जन. कारण तुमच्या जीवनामध्ये जोपर्यंत तुम्ही त्या तुमच्या हृदयात असलेला जो परमात्मा आहे त्याला ओळखणार नाहीत तोपर्यंत तुम्ही अभागी आहात, तुम्ही दरिद्री आहात, तुम्ही दुर्बळ आहात आणि तुम्ही त्या धन्य त्या जाती, धन्य त्या जाती, त्या धन्य त्या जातीमध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बसत नाहीत. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण काल माझ्या ऑडिओमध्ये माझ्या जीवनामध्ये अभ्रकासाठी पंते हाती धरिली पाटी, कारण ह्याचा आभ्रक असा माझ्या जीवनामध्ये उच्चार झालेला आहे. कारण आभ्रक नाही त्याचा उच्चार होत, अर्भक अर्भक असा त्याचा उच्चार होतो आणि तो माझ्या जीवनामध्ये चुकीचा उच्चार माझ्या मुखावाट झालेला आहे. आणि माझे सासरे तटगुरुजी यांनी मला सकाळी समजावून सांगितलं की आभ्रक नाही अर्भक आहे. तर ते माझ्या जीवनामध्ये पटलेलं आहे व्याकरणामध्ये. कारण चुका अशा होतात माझ्या जीवनामध्ये. तुम्ही माझ्या जीवनामध्ये माझं कुठं चुकत असेल तर प्रत्येकाला अधिकार आहे माझी चूक मला दाखवून देण्याची. ती माझ्या जीवनामध्ये मी सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे, मी मान्य करणार आहे. माझी एवढीच इच्छा आहे की महाराजाला काय सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत, या जगापर्यंत सत्य कसं पोहोचल याच्यासाठी माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करीत आहे. मी कुठला संत नाही, मी कुठल्या वारकरी संस्थेचं शिक्षण घेतलेलं नाही. मी एक गव्हर्मेंट सर्वंट होतो, रिटायर झालेला आहे, साधा भजनकरी आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये तुम्ही बिनधास्तपणे माझ्या चुका मला दर्शवाव्या, मी ते त्याचा स्वीकार माझ्या जीवनामध्ये करतो. त्याच्या माझ्या जीवनामध्ये त्याचा कसलाच राग येणार नाही. बारक्यानं सांगा, मोठ्यानं सांगा, कुणीही सांगा, माझ्या चुका मला तुम्ही दाखवून द्या, ते सुधारण्याचा प्रयत्न करतो. दुसरी अशी इच्छा आहे माझी की तुम्हाला जगद्गुरू तुकोबारायचा कोणता अभंग आवडतो, त्याच्यावर तुम्हाला निरूपण कसं ऐकायचं ती सुद्धा तुमची इच्छा. कारण माझ्या यूट्यूब चॅनलला लिंकमध्ये तुम्ही टाकीत जावा. तुम्हाला आवडलं तर माझं चॅनल सबस्क्राईब करी जा, लाईक करी जा, नाहीतर नाही आवडलं तर माझा तसंही मी कोणाला लाईक करा, सबस्क्राईब करा याच्यासाठी माझ्या जीवनामध्ये मी हा प्रयत्न करीत नाही. फक्त सत्य तुमच्यापर्यंत पोहोचावं, सत्य का आहे एवढ्यासाठी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.